तर बघा काय बातमी आता D Ed B Ed पात्रता धारकांना संधी शिक्षक होण्याची. कंत्राटी शिक्षक नियुक्तीच्या निर्णयात बदल झालेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांसाठी मंजूर केलेल्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक, D Ed B Ed पात्रताधारक बेरोजगार उमेदवारांची पंधरा हजार रुपये दरमहा वेतनावर कंत्राटी तत्वावर नेमणूक करण्याचा निर्णय पाच सप्टेंबर रोजी शालेय शिक्षण विभागाने प्रसिद्ध केला होता. शिक्षण क्षेत्रातून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या पत्रधारकाकडून या निर्णयावर टीकेची झोड उठली होती. त्यानंतर आता शालेय शिक्षण विभागाने या निर्णयात बदल केला. तसे पाच सप्टेंबर रोजी निर्णय रद्द केला. नवीन निर्णयानुसार वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्येच्या शाळेऐवजी आता दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक D Ed B Ed पात्रताधारक बेरोजगार उमेदवारांची नियुक्ती करण्यात येणार आहे. त्यामुळे सेवानिवृत्त शिक्षकांना वगळण्यात आले आहे. सुरुवातीला एका वर्षासाठी ही नियुक्ती करून गुणवत्ता आणि योग्यतेच्या आवश्यकतेनुसार वाढीव कालावधीसाठी दरवर्षी नूतनीकरण करता येईल. त्यासाठी दरमहा चौदा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. अन्य कोणते लाभ दिले जाणार नाही. या नियुक्तीसाठी कमाल आणि किमान वयोमर्यादा लागू असेल. नियुक्त कंत्राटी शिक्षकांना एकूण बारा हजार मिळणार आहे. ही नियुक्ती करार पद्धतीची असल्याने संबंधित शासनाच्या कोणत्याही संवर्गात सामावून घेण्याची नियमित सेवेत इतर कोणताही लाभ मिळवण्याचा अधिकार नसेल. याकरता जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण अधिकारी यांच्याशी करारनामा करावा लागणार आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.